श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल का? श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी सांगतात, तुम्ही कोणत्याही शोधात बसू नका, कुणालाही शोधत बसू नका. स्वतः चांगले बना, आपोआप सर्वजण तुम्हाला शोधत येतील. कोणी तुम्हाला काय बोलतोय याकडे जास्त लक्ष देऊ नका. तुम्ही ज्यावेळी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित कराल त्यावेळेस तुम्ही आपोआप सर्वांना मागे टाकाल आणि पुढे निघून जा. ज्यावेळी तुम्हाला कोणीतरी मागे खेचते असे वाटत असेल तेव्हा त्या ठिकाणी जाणे नेहमी टाळा. प्रत्येकाकडून अपेक्षा ठेवू नका, कारण कोणी तुमची अपेक्षा पूर्ण करेल तर कोणी तुमच्या अपेक्षेचा भंग करेल. म्हणून कोण कसं वागतं, कोण काय बोलतोय याकडे चुकूनही लक्ष देऊ नका. जे हवं ते मिळवण्यासाठी मजबूतीने प्रयत्न करा. स्वतःला एवढे मजबूत बनवा की जरी कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला स्वतःला त्रास होईल, परंतु तुम्हाला त्रास होणार नाही. स्वामी म्हणतात, चमत्कार होणार आहे, तू फक्त विश्वास ठेव, सर्व काही ठीक होणार आहे. स्वतःवर जरा आत्मविश्वास दाखवलास तर समोरचा तुम्हाला मदत करेल. स्वतः जर कमकुवत असाल तर कोणीही तुम्हाला मदत करणार नाही. म्हणून धाडसी व्हा, प्रयत्न करायला शिका. पुढे धोका आहे म्हणून मागे पळू नका. पुढे संकट आहे म्हणून संकटाकडे पाठ फिरवू नका. जर तुम्ही निधड्या छातीने प्रत्येकाशी लढून सामोरे जाल तर प्रत्येक जण तुम्हाला सलाम करेल. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुलाही कठोर बनायचं असेल तर प्रयत्न करायला शिक. प्रत्येक गोष्टीतून अनुभव घे. सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. फक्त थोडासा संयम ठेव.
जिथे तुला मान मिळत नाही त्या ठिकाणी जाऊच नको. जिथे तुझ्या शब्दाचा आदर केला जात नाही अशा ठिकाणी बोलू नको. जेव्हा तुला वाटेल की या ठिकाणी मला कोणीही विचारत नाही अशा ठिकाणी थोडासाही वेळ थांबू नको, कारण तुझे ध्येय वेगळे आहे. तुला वेगळे काहीतरी बनायचे आहे. इतरांपेक्षा वेगळा आहेस. तुझ्यासारखं कोणी नाही. तू कोणासारखा नाही. म्हणून स्वतःची शक्ती ओळखायला शिक. तुझे जे काम करत आहेस ते खूप मोठे आहे. तू आश्चर्यकारक आहे. म्हणून कधीच स्वतःच्या शक्तीवर अविश्वास दाखवू नकोस. तूही सर्व गोष्टी करू शकतोस. तूही सर्व गोष्टी मिळवू शकतोस. स्वामींची प्रचंड शक्ती तुझ्या अवतीभोवती तुझे रक्षण करण्यासाठी नेहमीच आहे. म्हणून कुठल्याही संकटाला अजिबात घाबरू नकोस. आजकाल सत्याने वागणारे खूप कमी लोक भेटतात, परंतु जे भेटतात ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण अशी व्यक्ती खूप कमी आहेत. आपणही त्यामधील एक व्यक्ती का बनू नये? कधी कधी आपण खोटं बोलून एखादी गोष्ट देतो, परंतु नंतर त्या गोष्टीचाच आपल्याला तोटा होत असतो. कारण बोलण्याने तुम्ही सध्याची परिस्थिती टाळू शकता, परंतु भविष्यात तुम्हाला त्याची हानी जरूर होत असते. एखाद्याच्या भल्यासाठी थोडंसं खोटं बोललं तर पाप नाही, कारण त्यामुळे तुम्ही एखाद्याचं भलं करत असता. तेथे पाप आणि पुण्याचा प्रश्न येत नसतो. परंतु कोणाचे वाईट करण्यासाठी तुम्ही खोटं बोलत असाल तर ते नक्कीच पापाच्या वाट्याला जात असतं. लक्षात घ्या, आपल्याला पापी व्हायचं नाही, तर आपल्याला पुण्यवान व्हायचं आहे. आपल्याला कोणाच्याही दुःखाचे कारण बनायचे नाही. आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू आणायचं आहे. आपल्यामुळे लोक आनंदी झाले पाहिजेत, ना की दुःखी झाले पाहिजेत. हे सर्व काही तेव्हा शक्य होईल जेव्हा आपण भगवंताच्या वाटेवर चालू लागू, अशक्यही शक्य करतील स्वामी. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप काही चमत्कार घडू लागतील. काही काळातच तुम्ही पाहाल की तुमचे अस्वस्थ मन स्वस्थ झाले आहे. तुमच्या मनात खूप काही असे सकारात्मक परिवर्तन घडत आहे जे तुमच्या आरोग्याला उत्तम ठेवणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला एकटा मानू नकोस, कारण प्रत्येक क्षणाला मी तुझी साथ देत आहे. तू आणि तुझे कुटुंबीय ज्याप्रमाणे सेवाभावाने सेवा करता त्याचप्रमाणे मी ती सेवा तुमची केलेली प्रार्थना स्वीकार करत आहे. त्यामुळे प्रार्थना करताना निरंतर करत राहा. हे सर्व काही माझ्यापर्यंत येत आहे, मी ते ऐकत आहे आणि तुमच्या दिशेने ते सर्व काही आनंद पाठवणार आहे. तेव्हा निश्चित राहा. तुम्ही मागील काळात तुम्हाला असे वाटते की जे गमावले आहे, परंतु आता ते आशीर्वादांसह तुम्हाला प्राप्त होणार आहे. कोणीही तुम्हाला लुबाडू शकत नाही, कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही. जे काही आशीर्वाद येत आहेत त्याच्यावर तुमचाच अधिकार आहे. ज्या काही आशीर्वादांच्या गोष्टी आणि काही चमत्कार आहेत ते तुमच्याकडून कोणीही कुठल्याही परिस्थितीत ते हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. ते फक्त देवाने तुमच्यासाठी निर्माण केले आहे, म्हणून ते तुमच्यापर्यंत येणार आहे. काही गोष्टी विसरून जा. ज्या काही कठीण वाटत होत्या त्या आता सोप्या केल्या जातील. तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडले जातील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी संदेशांवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर आत्ताच संदेशाला लाईक करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमची आर्थिक प्रगती करून देवोत, तुम्ही सुख, समाधान आणि आरोग्याने परिपूर्ण आशीर्वाद प्राप्त करो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.